नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर खूप साऱ्या कर्माच्या कथा ऐकल्या आहेत की व्यक्तीला त्याच्या कर्माचे फळ कसे भोगावे लागते. काही लोकांना असे वाटत असते की आपण कोणाशी कसेही वागलो, कुणाचा कितीही अपमान केला, कुणाची फसवणूक केली, नातेवाईकांची फसवणूक केली, मित्रमंडळींची फसवणूक केली तरी आपल्याला काहीही फरक पडत नाही. आपण कुणाचे पैसे लुबाडले किंवा खोटे बोलून कुणाच्या जमिनी हडप केल्या तरी आपले काहीच बिघडत नाही. पण तसे नसते. कर्म आपल्याकडे अवश्य फिरून येत असते. आजच्या व्हिडिओमधून आपण तेच समजून घेणार आहोत. आपण कोणाची फसवणूक केली तर त्याचे काय फळ आपल्याला भोगावे लागते. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा. एका गावामध्ये एक शेतकरी राहत होता. त्याला देवदत्त व नीलकंठ असे दोन पुत्र होते. आता शेती करून ते अतिशय आनंदाने जीवन आपले जगत होते. एके दिवशी तो शेतकरी खूप आजारी पडला आणि त्याच्या दोनही मुलांना त्याने बोलावून घेतले आणि तेव्हा तो म्हणाला, मुलांनो, आता कदाचित माझी ही शेवटची वेळ असू शकते. माझ्या मृत्यूनंतर तुम्ही दोघे भाऊ कधीही वेगळे होऊ नका आणि शांततेने तुमचे जीवन जगा, अशी माझी तरी इच्छा आहे. देव न करो तुमच्या भविष्यात जर तुमच्यावर काही वाईट वेळ आली तर त्या वाईट काळासाठी मी काही सोन्याच्या मोहरा जमा करून ठेवल्या आहेत आणि त्या आपल्या अंगणात असलेल्या आंब्याच्या झाडाखाली पुरून ठेवल्या आहेत. तुमच्या वाईट काळात तुम्हाला त्या मोहरा नक्कीच उपयुक्ती पडतील असे मला वाटते. मुलांनो, तुम्ही दोघेही मला वचन द्या की जेव्हा तुमच्यावर वाईट वेळ येईल किंवा तुम्हाला खरंच खूप पैशांची गरज असेल त्याच वेळी तुम्ही त्या मोहरा बाहेर काढाल. दोघेही म्हणाले, बाबा, आम्ही तुम्हाला वचन देतो, आम्ही त्या मोहरा फक्त आमच्या वाईट काळातच बाहेर काढू. मुलांनी वचन दिले आणि काही वेळानंतरच त्या शेतकऱ्याने आपले प्राण सोडले. मुलांनी त्यांच्या वडिलांवर सर्व रीतींचे पालन करून अंत्यसंस्कार केले. वडिलांच्या मृत्यूने देवदत्त खूप दुःखी होता, परंतु मोठा भाऊ नीलकंठ वडिलांच्या मृत्यूने अजिबात दुःखी नव्हता. त्याच्या डोळ्यासमोर फक्त त्या सोन्याच्या मोहरा फिरत होत्या. त्या रात्री नीलकंठला अजिबात झोप आली नाही. तो सारखा आपली कूस बदलत होता, ह्या कुशीवरून त्या कुशीवर. दुसऱ्या दिवशी तो पहाटे लवकर उठला आणि विचार करू लागला की देवदत्त उठण्यापूर्वी मी माझे काम पूर्ण करावे, अन्यथा मला अशी संधी पुन्हा मिळणार नाही. असा विचार करून त्याने कुदळ काढली आणि घराच्या मागच्या बाजूला गेला, जिथे झाडाखाली सोन्याच्या मोहरा पुरलेल्या होत्या. काही वेळानंतर त्याने जमीन खोदून तिथून सोन्याच्या मोहरा बाहेर काढल्या.
इतक्या सर्व सोन्याच्या मोहरा पाहून त्याला खूप आनंद झाला. तो स्वतःशीच म्हणू लागला, इतक्या सोन्याच्या मोहरा, आता वाटतंय की आयुष्यात मला कशाचीच कमी पडणार नाही. त्याने ताबडतोब त्या सोन्याच्या मोहरांचे भांडे उचलले आणि दुसऱ्या झाडाखाली जाऊन पुरून दिले आणि आरामात जाऊन तो झोपी गेला. सकाळी देवदत्त त्याच्या मोठ्या भावाला म्हणजेच नीलकंठला जोरात हाका मारून उठवत होता. दादा उठ, दादा उठ, काहीतरी भयंकर घडले आहे. घराच्या परिसरात असलेल्या आंब्याच्या झाडाखालील जमीन खोदलेली दिसत आहे. तिथून सर्व सोन्याच्या मोहरा पण गायब आहेत. मला असे वाटत आहे की चोराने आपल्या सर्व सोन्याच्या मोहरा चोरून घेतल्या आहेत. नीलकंठ म्हणाला, काय बोलतोयस, चल मी बघतो. दोन्ही भाऊ जेव्हा त्या ठिकाणी पोहोचले तेव्हा खरोखर त्यांना दिसले की जमीन खोदलेली आहे. छोटा भाऊ देवदत्त म्हणाला, आता काय करायचं दादा? माझ्या मते आपण लगेच याबाबतीत राजाकडे तक्रार दिली पाहिजे. नीलकंठ म्हणाला, थांब जरा, राजाकडे जाण्याची गरज नाही. देवदत्त म्हणाला, पण का? नीलकंठ सांगतो, मला चांगलं माहीत आहे चोर कोण आहे आणि कोणी ह्या पुरलेल्या सोन्याच्या मोहरा बाहेर काढल्या आहेत, हे सुद्धा चांगलेच माहिती आहे. देवदत्तने आश्चर्याने विचारले, दादा तुला माहीत आहे कोण आहे तो? नीलकंठ म्हणाला, तुला जाणून घ्यायचे असेल तर ऐक, तो चोर तू आहेस. हे ऐकून देवदत्त म्हणाला, दादा काय बोलतोयस? नाही दादा, मी चोर नाही, मी चोरी केलेली नाही. तेव्हा नीलकंठ म्हणतो, आता खोटे बोलू नको, काहीच फायदा होणार नाही. तुझ्या आणि माझ्याशिवाय या सोन्याच्या मोहरांबद्दल कोणालाच माहीत नव्हतं. मला माहीत आहे तुझ्या मनात लालच उत्पन्न झालेले आहे. आता तुला सर्व सोन्याच्या मोहरा एकट्यालाच बळकावायच्या आहेत. हे ऐकून देवदत्त म्हणाला, असे बोलू नको दादा, मी खरं सांगतो, मी सोन्याची एकही मोहर चोरलेली नाही. मला याबाबतीत काहीच माहिती नाही. नीलकंठ म्हणाला, एकतर तू त्या सोन्याच्या मोहरा मला परत कर, नाहीतर तुझ्यासाठी या घराचे दरवाजे कायमचे बंद झाले म्हणून समजून घे. देवदत्त खिन्न होऊन ठीक आहे दादा असं म्हणाला. जर तुमचा माझ्यावर विश्वास नसेल तर मी फक्त हे घरच नाही तर हे गावही सोडून जातो. देवदत्त दुःखी मनाने तेथून लगेच निघून गेला. तो विचार करू लागला की दादाने सत्य जाणून न घेता माझ्यावर चोरीचा आरोप लावला आहे. मी असे काहीही केलेले नाही, तरीसुद्धा बदनामी होण्यापेक्षा मी हे गाव सोडलेलंच बरं. घरी बसलेला नीलकंठ निवांतपणे विचार करत होता की किती सहजतेने हा काटा त्याने मार्गातून काढला आहे. आता सर्व सोन्याच्या मोहरा माझ्या आहेत. दुसरीकडे देवदत्त खिन्न मनाने तेथून चालत होता. चालताना त्याच्या मनात अनेक प्रकारचे विचार येत होते. त्याच्या मनात एक विचार हाही आला की कदाचित दादानेच सर्व मोहरा काढून घेण्यासाठी ही चाल केली असावी.
तो त्याच्याच विचारात मग्न होऊन चालत एका मोठ्या डोंगरावर पोचला. आता रात्र झाली होती आणि सगळीकडे अंधारही पसरला होता. गोंधळलेला देवदत्त या सर्व गोष्टींचा विचार करत अचानक त्याच्या कानावर आवाज आला, हे 2000 तुझे आहेत आणि हे 2000 माझे आहेत. तो विचार करू लागला, हा आवाज कोणाचा आहे? सत्य जाणून घेण्यासाठी देवदत्त खाली वाकला. त्याने पाहिले की तेथे दोन माणसे आहेत आणि ते त्यांच्या मोहरा वाटून घेत आहे. हे दोघं तर चोर आहेत आणि चोरीचा माल आपापसात वाटून घेत आहेत. हे समजायला देवदत्तला वेळ लागला नाही. परंतु अचानक देवदत्ताचा पाय घसरला आणि तो त्या चोरांच्या मध्ये पडला. अंधारामुळे चोरांना काहीच दिसले नाही. चोर खूपच घाबरले. त्यांना वाटलं हा राजाचा कोणीतरी गुप्तहेर आहे. त्यामुळे भीतीने चोर तिथून पळून गेले. चोरांनी चोरीचा माल सोडून तिथून घाबरून पळ काढला. जेव्हा देवदत्तने त्या सोन्याच्या मोहरा पाहिल्या तेव्हा त्याला मनातून खूप आनंद झाला. पण तेवढ्यात त्याच्या मनात दुसरा विचार आला की ह्या सोन्याच्या मोहरा चोरीच्या आहेत, त्यांना बरोबर घेऊन जाणे योग्य नाही. मी त्यांना इथेच पुरतो आणि गरज पडेल तेव्हा घेऊन जाईल. असा विचार करून देवदत्तने सर्व मोहरा एका झाडाखाली गाडून दिल्या. तिथेच रात्र काढली. त्यानंतर सकाळी तो त्याच्या वाटेला निघाला. देवदत्त जंगलातून पुढे चालला होता. तेवढ्यात काही दरोडेखोरांनी त्याला घेरलं आणि दरोडेखोरांचा जो मुख्य व्यक्ती होता तो त्याला म्हणाला, खबरदार, तुझ्याकडे जे आहे ते आम्हाला दे, अन्यथा तुला मारले जाईल. देवदत्त म्हणाला, भावांनो, मी स्वतः संकटात आहे, माझ्याकडे काय असणार आहे? दरोडेखोरांचा म्होरक्या म्हणाला, तू खोटं बोलत आहेस. त्या दरोडेखोरांच्या मुख्य व्यक्तीने त्याच्या साथीदारांना देवदत्तची तलाशी घेण्यास सांगितले, परंतु देवदत्तकडे काहीच सापडले नाही. तेव्हा तो दरोडेखोरांचा मुख्य सरदार रागात ओरडला आणि म्हणाला, याकडे पैसे नसले तरी हरकत नाही, त्याचा आपल्याला उपयोग होईल. आपण ह्याला आपल्या अड्ड्यावर घेऊन जाऊ. तसाही उद्या देवीला बळी द्यायचा आहे, आपण उद्या ह्याचाच देवीला बळी देऊ. हे ऐकत देवदत्तला धक्का बसला. दरोडेखोरांनी देवदत्तला पकडले आणि त्याच्यासोबत घेऊन गेले. परंतु जेव्हा देवदत्त चोरांच्या अड्ड्यावर पोचला तोपर्यंत त्याला एक युक्ती सुचली होती. अड्ड्यावर पोचल्यानंतर त्याने दरोडेखोरांच्या जो मुख्य व्यक्ती होता त्याला सांगितले, जर तुम्ही मला तुमच्या गटात सामील करून घेतले तर मी तुम्हाला वचन देतो, मी तुम्हाला 4000 सोन्याच्या मोहरांचा पत्ता सांगू शकतो. हे ऐकून दरोडेखोरांचा जो मुख्य होता तो म्हणाला, काय म्हणालास? 4000 सोन्याच्या मोहरा? तू खरे बोलत असशील तर मला ही अट मान्य आहे. त्या सोन्याच्या मोहरांचा पत्ता पटकन सांग.
देवदत्त म्हणाला, हे बघ, रात्र होणार आहे, यावेळी तिथे जाणे योग्य नाही. उद्या सकाळी लवकर मी तुम्हा लोकांना तेथे घेऊन जाईल. आता तो दरोडेखोरांचा मुखिया म्हणाला, ठीक आहे, पण लक्षात ठेव, आमच्याशी कोणतीही चालाखी करण्याचा प्रयत्न करू नकोस, अन्यथा परिणाम खूप वाईट होईल. देवदत्त म्हणाला, निश्चिंत रहा, मी तुम्हाला फसवणार नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी देवदत्त त्या चोरांना त्याने सोन्याच्या मोहरा जिथे पुरल्या होत्या तेथे घेऊन गेला. चोरांच्या म्होरक्याचा म्हणजेच चोरांच्या मुखियाच्या सांगण्यावरून त्याच्या माणसांनी ती जागा खोदली आणि थोडंसं खोदल्यानंतर त्यांना सोन्याच्या मोहरांचा हंडा दिसून आला. सोन्याच्या मोहरा पाहून ते सर्वजण खूप आनंदी झाले आणि मोहरा घेऊन ते पुन्हा त्यांच्या अड्ड्याच्या दिशेने निघाले. पण देवदत्तच्या मनात अजून काही योजना होती. तो विचार करत होता की ह्या सोन्याच्या मोहरा एक प्रकारे माझ्या कामी आल्या आहेत, पण लवकरच मी ह्या चोरांच्या मृत्यूचे कारण बनेल. ह्या घटनेनंतर देवदत्त दरोडेखोरांच्या टोळीसोबत राहू लागला आणि तो दरोडेखोरांच्या मुखियाचा सर्वात विश्वासू माणूस बनला होता. काही दिवस तेथे राहिल्यानंतर तो दरोडेखोरांच्या मुखियाला म्हणाला, सरदार, मला आठवडाभर माझ्या घरी जायचे आहे. माझी वृद्ध आई तिकडे आहे आणि मला तिला एकदा भेटायचे आहे. देवदत्ताच्या योजनेबद्दल सरदार पूर्णपणे अजाण होता. तो देवदत्तला आपला सर्वात विश्वासू माणूस मानून त्याने त्याला आठवड्याभर त्याच्या घरी जाण्याची परवानगी दिली. तो त्याच्या घरी जाण्यासाठी निघून गेला, पण तो त्याच्या घरी जाण्याऐवजी तो राजाच्या महालाकडे गेला. राजवाड्यात त्या दरोडेखोरांच्या दहशतीमुळे राजा आधीच अगदी त्रस्त झालेला होता. तो आपल्या मंत्र्यांना सांगत होता, मंत्री, तो दरोडेखोर कधी पकडला जाणार? त्याच्या दहशतीने पूर्ण राज्य हैराण झालेले आहे. तेव्हा मंत्री म्हणाला, मी सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. महाराज, लवकरच ते दरोडेखोर तुरुंगात तुम्हाला दिसतील. त्याचवेळी एक रक्षक तेथे आला आणि म्हणाला, महाराज, महाराज, दरोडेखोरांबाबत सांगण्यासाठी एक व्यक्ती तुम्हाला भेटू इच्छितो. राजा म्हणाला, ठीक आहे, मग त्याला ताबडतोब इथे घेऊन या. काही वेळाने त्या रक्षकाने देवदत्तला राजासमोर आणले. देवदत्त म्हणाला, महाराजांना माझा प्रणाम आहे. माझे नाव देवदत्त. राजा म्हणाला, तरुणा, तुला दरोडेखोरांविषयी काय माहिती आहे ते सांग. तो म्हणाला, महाराज, मला माफ करा, मला तुमच्याशी एकांतात बोलायचे आहे. मंत्री म्हणाले, अरे दुष्ट माणसा, तुला माहीत नाही का येथे सर्व राजाचे आदरणीय आणि विश्वासू व्यक्ती उपस्थित आहेत. तुला जे काही बोलायचे आहे ते सर्वांसमोर सांग.
राजा म्हणाला, थांबा मंत्री, जर त्यांना आमच्याशी एकांतात बोलायचे असेल तर आम्ही त्यांच्याशी एकांतातच बोलू. तुम्ही सर्वजण बाहेर जा. त्यानंतर त्याने सर्व हकीकत राजाला एकांतात सांगितली आणि पुढे म्हणाला, महाराज, मी त्या लुटारूंचा खूप विश्वासू बनलो आहे. आता त्याला आणि त्याच्या साथीदारांना पकडण्यासाठी मला फक्त तुमची मदत हवी आहे. हे ऐकून राजा म्हणाला, हे तर खूप चांगले झाले. तुझी हुशारी आणि धैर्य पाहून मला खूप आनंद झाला आहे. ह्या दरोडेखोरांना पकडण्यासाठी तुला जी काही मदत लागेल ती द्यायला मी तयार आहे. तेव्हा देवदत्त म्हणाला, महाराज, तुमचे किमान 500 सैनिक माझ्याबरोबर पाठवा. मी त्या सर्वांना डाकूंच्या अड्ड्यावर घेऊन जाईन, जिथे सैनिक त्यांच्यावर हल्ला करतील आणि त्यांना अटक केली जाईल. राजा म्हणाला, ही तर चांगली योजना आहे. तुला जेव्हा हवे तेव्हा आमचे सैनिक तुझ्यासोबत येतील. तोपर्यंत तू आमच्या शाही पाहुणचाराचा आनंद घे. 2 दिवसांनी देवदत्त त्याच्या योजनेनुसार सैनिकांसह डाकूंच्या अड्ड्यावर पोहोचला. सैनिकांच्या तुकडीने त्या डाकूंवर हल्ला केला. खूप कमी वेळात सैनिकांनी त्या डाकूंना पकडून घेतले. त्यातील काही डाकू मारले सुद्धा गेले आणि काही वाचले, त्यांना राजासमोर हजर करण्यात आले. देवदत्तला तेथे पाहून डाकूंचा मुखिया स्वतःशीच विचार करू लागला, अरे किती मोठा विश्वासघात! या देवदत्तने आमचा खूप मोठा विश्वासघात केला आहे. दुसऱ्या दिवशी दरबारातील सर्व दरबारी आणि मंत्री यांच्याशी चर्चा करून राजा जयसिंगने त्या सर्व डाकूंना शिक्षा दिली. राजा म्हणाला, या सर्व रक्तरंजित श्रापदांना आम्ही फाशीची शिक्षा देत आहोत. सैनिकांनो, आता तुम्ही त्यांना घेऊन जा आणि पुढच्या अमावस्येला या सर्वांना फाशी द्या. त्यानंतर राजा जयसिंग म्हणाले, देवदत्त, तुझ्या शौर्याने आम्हाला खूप आनंद झाला आहे. आजपासून आम्ही तुम्हाला आमचा सेनापती म्हणून नियुक्त करतो. हे ऐकून देवदत्त म्हणाला, महाराज, मी तुमचे आभार मानतो की तुम्ही मला राज्यसेवेसाठी योग्य मानले. दुसरीकडे देवदत्तचा भाऊ नीलकंठ आपल्या वडिलांच्या कष्टाचा पैसा हा वाईट कामात वाया घालवू लागला. त्याला जुगाराचे व्यसन लागले. त्याने सर्व पैसे दारू आणि जुगारात उधळायला सुरुवात केली. आता त्याची हालत इतकी बिकट झाली होती की त्याच्याजवळ खायला अन्नसुद्धा उरले नव्हते. गावात बदनामी झाली होती ती वेगळीच. तर त्याला गावात कुणी काम द्यायला तयार नव्हते. त्यामुळे त्याने विचार केला की गावात उपाशी राहून मरण्यापेक्षा दुसऱ्या गावी जाऊन काम केलेलं बरं.
अशा प्रकारे तो त्याच राज्यात पोहोचला जेथे त्याचा भाऊ देवदत्त सेनापती होता. तेथे एका व्यापाऱ्याच्या दुकानात जाऊन त्याने विचारले, शेठजी, मला काही काम मिळेल का? त्यावर शेठजी म्हणाले, अरे भावा, तू दिसायला चोर दिसतोस, तुला कोणी काय काम देईल? म्हणून मला माफ कर आणि जा इथून. आता नीलकंठ विचार करू लागला, कदाचित मला इथे प्रामाणिकपणे कोणी काम देणार नाही. आता पोट भरण्यासाठी मला चोर बनावेच लागेल. तेवढ्यात त्याची नजर व्यापाऱ्याजवळ ठेवलेल्या एका पिशवीवर पडली. त्याला वाटले की ही सोन्याच्या नाण्यांनी भरलेली पिशवी असावी. त्याने तिथून ती पिशवी उचलली आणि लगेचच तेथून पळ काढला. व्यापाऱ्याला त्याला पकडण्याची संधीच मिळाली नाही. तो फक्त चोर चोर ओरडत राहिला. बाजारातील काही लोक त्याच्या मागे धावले, पण त्यांना नीलकंठ काही सापडला नाही. दुसरीकडे सेनापती झालेला देवदत्त त्याचे काम अत्यंत प्रामाणिकपणे करत होता. एके दिवशी राजाने देवदत्तला बोलावून सांगितले, देवदत्त, तू खूप शूर हुशार आहेस. तुझे लग्न माझ्या मुलीशी व्हावे अशी माझी इच्छा आहे. मला सांग, यावर तुझे काय मत आहे? देवदत्त म्हणाला, महाराज, जर तुमची इच्छा असेल तर मी नाही म्हणू शकत नाही. मला हे लग्न मान्य आहे. काही दिवसातच एक शुभ मुहूर्त पाहून दोघांचे लग्न लावून देण्यात आले. लग्न होऊन काही दिवस झाले आणि राजा देवदत्तला म्हणाला, देवदत्त, आता आम्ही म्हातारे झालो आहोत, म्हणून तू राज्याची सूत्रे हाती घ्यावीत अशी आमची इच्छा आहे. दुसऱ्याच दिवशी देवदत्तचा राज्याभिषेक करून देण्यात आला. महाराज जयसिंग आता तीर्थयात्रेला निघाले. महाराज बनून काही महिन्यानंतर देवदत्तला सर्वात मोठी समस्या भेडसावत होती, ती म्हणजे नीलकंठ चोर, जो त्याचा स्वतःचा भाऊ होता आणि आता तो एक प्रसिद्ध आणि धोकादायी चोर बनला होता. सैनिकांनी खूप प्रयत्न केले, पण ते त्याला पकडू शकले नाही. नीलकंठ चोर त्याच राज्याच्या जंगलात राहत होता. एके रात्री तो बसून विचार करत होता, अशी काही युक्ती वापरावी जेणेकरून मला पुन्हा पुन्हा चोरी करावी लागणार नाही. जर का मी एकदा शाही खजिना चोरला तर मला पुन्हा उपाशी मरावे लागणार नाही आणि चोरीही करावी लागणार नाही. मग दुसऱ्या कुठल्या तरी राज्यात जाऊन माझे बाकीचे आयुष्य मी जगून घेईन. दुसऱ्या दिवशी रात्री नीलकंठ शाही खजिना चोरण्याच्या उद्देशाने राजवाड्यात शिरला. तो हातात दोरी घेऊन भिंतीवर चढण्याचा विचार करत होता आणि योगायोगाने इकडे चोराचा विचार करून राजाला झोप तर येत नव्हती. त्यामुळे राजा राजवाड्याच्या गच्चीवर फेऱ्या मारत होता.
नीलकंठ दोरीच्या सहाय्याने छतावर चढताच तेथे उपस्थित राजा देवदत्त याने त्याला बघितले आणि देवदत्तने लगेचच त्याच्या सैनिकांना बोलावले. काही क्षणातच शिपाई तेथे आले. राजाने सैनिकांना सांगितले, सैनिक, ह्या माणसाला अटक करा. नीलकंठने तेथून निसटण्याचा पूर्ण प्रयत्न केला, पण तो यशस्वी झाला नाही. सैनिकांना त्याला पकडले. त्याला पाहून देवदत्त म्हणाला, दादा, तू येथे? तू माझा भाऊ आहेस, पण एवढा मोठा चोर मी स्वप्नातही विचार केला नव्हता. देवदत्तने नीलकंठला तुरुंगात टाकण्याचा हुकूम दिला. देवदत्त म्हणाला, आम्ही सकाळी याच्यावर न्यायनिवाडा करू. ताबडतोब सैनिकांनी नीलकंठला तुरुंगात टाकले. आता त्याला मनातल्या मनात त्याच्या कृत्याचा पश्चात्ताप होत होता. त्याला आता समजले की त्याच्या वाईट हेतूने आज त्याला अधोगतीच्या इतक्या खोलवर ढकललेले आहे. ज्या देवदत्तवर मी चोरीचा आळ घेऊन घरातून हाकलून दिले होते, तो त्याच्या प्रामाणिकपणामुळे, आपल्या चांगुलपणामुळे राजा झाला आहे आणि त्याच्याकडे सर्वस्व आहे आणि मी चोर बनून त्याच्या तुरुंगात बंद आहे. इकडे देवदत्तच्या डोळ्यात अजिबात झोप नव्हती. तो सारखा विचार करत होता की उद्याचा दिवस माझ्या आयुष्यात खूप कठीण जाईल. मला अत्यंत भयंकर अग्निपरीक्षेतून जावे लागणार आहे. मी या परीक्षेत यशस्वी होऊ शकेन का? मला माझ्याच भावाच्या विरोधात न्याय द्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी चोर नीलकंठला दरबारात हजर करण्यात आले. राजा त्याला म्हणाला, नीलकंठ, तुझ्यावर लावलेले चोरीचे सर्व आरोप सिद्ध झाले आहेत. आता तुझ्या बचावात तुला काही म्हणायचे आहे का? तेव्हा नीलकंठ म्हणाला, मला एवढेच सांगायचे आहे महाराज, तुम्ही माझ्यासारख्या सैतानाला एवढी कठोर शिक्षा द्यावी की भविष्यात कोणीही इच्छा करूनही चोरी करू शकणार नाही. देवदत्त म्हणाला, ठीक आहे, आम्ही तुम्हाला अशी शिक्षा देऊ ज्या शिक्षेबद्दल मनामध्ये विचार जरी आला तरी चोर चोरी करताना 100 वेळा विचार करेल. राजाने आदेश दिला, नीलकंठचा उजवा पाय आणि डावा हात कापून ह्याला राज्याबाहेर काढावे. देवदत्तचा हा न्याय पाहून त्याची प्रजा आणि मंत्री त्याचा जय जयकार करू लागले. राजाचा आदेश पाळला गेला आणि चोर नीलकंठचा एक हात आणि एक पाय कापून त्याला राज्याबाहेर हाकलण्यात आले. तो राज्य सोडून जात असताना राजा देवदत्त त्याच्या समोर आला. देवदत्तला पाहून नीलकंठ म्हणाला, महाराज, माझा हात आणि एक पाय कापण्याऐवजी तुम्ही मला फाशीची शिक्षा दिली असती तर बरे झाले असते.
परंतु आता तू मला या जगात दुःखाने मरायला सोडले आहेस. देवदत्त म्हणाला, त्यावेळी मी राजा होतो, पण आता तुझ्यासमोर राजा देवदत्त नाही, तुझा धाकटा भाऊ उभा आहे. राजा म्हणून मी चोराला शिक्षा करून माझा धर्म पाळला आणि आता धर्म आणि कर्तव्य पाळण्यासाठी एक भाऊ आपल्या भावाकडे आला आहे. नीलकंठ म्हणाला, मला काही समजले नाही देवदत्त. तो म्हणाला, दादा, मला माहीत आहे, एक हात आणि एक पाय गमावल्यामुळे तू कधीही काम करू शकणार नाही आणि त्यासाठी आज मी तुला काही सोन्याच्या मोहरा देतो. या पिशवीत काही सोन्याच्या मोहरा आहेत, जी माझ्या कष्टाची कमाई आहे. मला विश्वास आहे की एवढ्या पैशातून तू तुझे आयुष्य इतर कोणत्याही राज्यात आरामात व्यतीत करू शकशील. दादा, नकार देऊ नको, नाहीतर मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही. हे ऐकून नीलकंठ म्हणाला, तू किती महान आहेस, देव तुला असेच आनंदी ठेवो. मग दोघांनीही एकमेकांना मिठी मारली आणि जड अंतःकरणाने एकमेकांचा निरोप घेतला. मोठा भाऊ धाकट्या भावाला म्हणाला, प्रत्येक जन्मात मला तुझ्यासारखा भाऊ मिळो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि दोन्ही भाऊ आपापल्या वाटेला गेले. त्यानंतर त्या राज्यात नीलकंठला पुन्हा कोणीही पाहिले नाही आणि राजा देवदत्तही प्रजेची काळजी घेत आनंदी जीवन जगू लागला. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय अवश्य लिहा.